अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्या किंवा पांढरे कपडे, कुर्ते, पायजमे यांना जर starch केलं तर ते खूप उठावदार दिसतात आणि अगदी नव्यासारखे कडक चमकायला सुद्धा लागतात. हीच starch घरच्या घरी अगदी एक वाटी साबुदाण्यापासून कशी बनवायची त्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ. आज मी एवढे सगळे ढीगभर कपडे एक वाटी साबुदाण्यामध्येच तुम्हाला कडक करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यासाठी मी रात्रभर एक वाटीभर साबुदाणा जो आहे तो पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता आणि सकाळी या साबुदाण्याची पेस्ट बनवून घेतली. अशी एकदम पारदर्शक पेस्ट तयार झाल्याच्यानंतर ती थंड करून घेतली आणि एका ओढणीच्या सहाय्याने मी ते गाळून घेणार आहे. चांगली पाण्यामध्ये मिक्स व्हावी याच्यासाठी ओढणी मी डबल करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आता हा साबुदाणा टाकून घेते आहे. हा साबुदाणा आता पूर्णपणे गाळून घेतलेला आहे, पण तरीसुद्धा या पाण्यामध्ये थोडेफार साबुदाण्याचे कण शिल्लक राहतात. त्याच्यामुळे परत एकदा हा साबुदाणा मी चांगला गाळून ह्याच पद्धतीने गाळून घेणार आहे, म्हणजे थोडेफार राहिलेले साबुदाण्याचे कण जे आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स होतील. आता हे starch चं मटेरियल जे आहे ते तयार झालेलं आहे आणि साबुदाणा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्ससुद्धा झालेला आहे. आता एक एक करून सगळे कपडे मी या पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे आणि हातानेच पिळून घेणार आहे. हे कपडे मशीनच्या ड्रायरने काढायचे नाही, कारण की साबुदाण्याचं पाणी जर कपड्यामधून निघून गेलं तर मग कपडे व्यवस्थित कडक नाही होत. त्याच्यामुळे हाताने कडक पिळून घेतले आणि उन्हामध्ये पाच ते सहा तासासाठी वाळू दिले की कपडे छान कडक आणि होतात आणि त्यांना शायनिंग पण खूप छान येते. कपड्यांना कलप करण्याची ही खूप जुनी पद्धत आहे. पूर्वी जेव्हा लोक गांधी टोप्या वापरायचे किंवा बागायतदार लोकंसुद्धा टोप्या वापरायचे, त्यांना अशाच प्रकारे कडक कांजी केलेली असायची. बऱ्याच ठिकाणी याला कलप, कांजी किंवा चरक असं सुद्धा म्हणतात. साड्यांनासुद्धा याच पद्धतीने कांजी केली जाते. कॉटनच्या साड्यांना जर कांजी केली तर त्यांचा जो लूजपणा असतो तो जाऊन त्यांना छान कडकपणा येतो आणि शायनिंग पण खूप छान येते.
कॉटनच्या साड्यांना किंवा सुती साड्यांना दोन तीन महिन्यातून एखाद वेळेस कडक कडक कांजी करून त्या घातल्या की खूप छान वाटतात. तर याच पद्धतीने तुम्हीसुद्धा अगदी एक वाटी साबुदाण्यापासून ढीगभर कपडे घरच्या घरी कडक करू शकतात किंवा अगदीच एखाद वेळेस थोडाफार साबुदाणा शिल्लक राहून जातो तेव्हा तुम्ही अशाच पद्धतीने घरी असलेले कॉटनचे कपडे घरच्या घरी starch करू शकतात. मार्केटमध्ये सुद्धा रेडीमेड starch पावडर्स भेटतात, परंतु त्याच्यानी कपडे एवढे कडक होत नाहीत जेवढे की अगदी वाटीभर साबुदाण्यामध्ये कपडे खूप छान कडक होतात. सहा तास कपडे छानपैकी उन्हामध्ये वाळल्यानंतर ते अशा प्रकारे कडक झालेले होते. आता या कपड्यांना जर प्रेस केली तर ते अगदी नव्यासारखे दिसतात आणि बऱ्याच लोकांना कडक केलेले कपडे खूप आवडतात. त्याच्यामुळे असे कपडे वारंवार बाहेर starch करण्या करायला देण्यापेक्षा अशाच पद्धतीने घरच्या घरीसुद्धा तुम्ही starch करू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.